कोणतेही गाणे लावा, कॉपीराइट स्ट्राईक येणार नाही मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, technical sunny aarti sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे की मी या एका सॉन्ग लावणार आहे, म्युझिक लावणार आहे, तरी मला कॉपीराइट स्ट्राईक येणार नाही. तर मित्रांनो, सध्या मी हा व्हिडिओ अपलोड करून दाखवतो तुम्हाला. पहिला मित्रांनो, हा व्हिडिओ अनलिस्ट करायचा आहे, गाणी बिणी लावून अनलिस्ट करायचं आहे. पेड प्रमोशन आहे का तर नो, अल्टरेट आहे का तर नो, AIचा यूज केलेला नाही मित्रांनो. इथं दिले इंडिया इंडिया केलेले मी. त्यानंतर इथं आपण अपलोड शॉर्ट करू. मित्रांनो, जे मी गाणं घेतलेलं आहे ते जर मी असंच लावलं तर मित्रांनो कॉपीराइट स्ट्राईक येईल. पण मी एका वेगळ्या पद्धतीनं जर हे लावलं तर मला मित्रांनो कॉपीराइट स्ट्राईक येणार नाही. सेव्ह व्हिडिओ त्याला क्लिक करायचं. आता मित्रांनो काय करायचं, इथे मी यूट्यूबमध्ये येतो, सॉरी व्हॉट्सॲपमध्ये येतो आणि इथं मित्रांनो हे एक क्रेडिट आहे, सॉन्गचं क्रेडिट आहे. इथं मी कॉपी करतो आणि त्यानंतर इथं 3 डॉटला इथं क्लिक करून एडिटमध्ये जातो. एडिटमध्ये गेल्यानंतर इथं ॲड डिस्क्रिप्शनला क्लिक करून इथं मी सॉन्ग अशा प्रकारे क्रिएट केलं. तर आता बॅक येऊया आणि इथं टच करून पब्लिक करूया. आणि इथं सेव्ह करूया मित्रांनो. आता मित्रांनो, हे जे मी सॉन्ग आहे तो कुठून घेतले मी तुम्हाला दाखवतो. इथं मी एक सॉन्ग घेतलेलं आहे, तुम्हाला सांगतो. हे बघा, हे ब्लॉगचं सॉन्ग आहे आणि इथं तुम्हाला सांगतो, इथं मोर लिहिलं आहे. इथं त्याला क्लिक केल्यानंतर इथं खाली अजून मोरला क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला सांगतो सॉन्ग जॉन होलोन, हे जेवढं इथून एवढं खालीपर्यंत हे सगळं डिस्क्रिप्शन आहे, सॉरी क्रेडिट आहे. हे कॉपी करायचं अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून हे सगळं हे हे कॉपी करायचं आणि मग तिथं व्हॉट्सअपला आपण पेस्ट करायचं आणि तिथून घ्यायचं मित्रांनो. आणि जर तुम्ही जसं गाण्याचं क्रेडिट घ्याल आणि मग तुम्ही त्यात टाकाल, तुम्हाला कधी कॉपीराईट येणार नाही मित्रांनो, कारण तुम्ही ऑलरेडी क्रेडिट दिलेलं असतं. मग कोणतंही गाणं असो, हे करा, अशा प्रकारे तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक येणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण त्या समयात भेटूयात अशा नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.